नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. Karlyachi bhaji सगळ्यांचीच आवडती आहे असं नाही, परंतु वेगवेगळ्या पद्धतीने जर कारलं केलं तर त्याची चव अगदी छान अशी लागते. तर कारलं आपण पहिलं शिजून घेतो आणि त्यानंतर त्यामध्ये मसाला भरून परतून घेतो. तर आज आपण तसं न करता अगदी कच्च्या कारल्यामध्ये येथे मसाला भरून घेणार आहोत आणि त्यानंतर ते शिजून घेणार आहोत. या पद्धतीने केलं तर कारलं अजिबात कडू होणार नाही. आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या कारल्याच्या रेसिपी आहेत, परंतु त्यामधली एकही रेसिपी तुम्हाला करून पाहिल्यानंतर अजिबात कडू लागणार नाही. तर रेसिपीसाठी सर्वप्रथम येथे आपण अर्धा किलो कारले छान असे निवडून घेतले आहेत. त्यानंतर हे कारले सर्वप्रथम आपल्याला कट करण्यापूर्वी एकदा धुवून घ्यायचे आहेत. तर बारीक मोठे सर्व आकाराचे कारले येथे आपण काढून घेतलेले आहेत. आता सर्वप्रथम याचं देठ म्हणजे जी काडी आहे पुढची ती कट करून घ्यायची आणि फक्त उभी एक चीर मारून हे आपण कट करून घेणार आहोत. कारल्याच्या दोन फोडी करायच्या नाहीत, एकच कारला आपण सरळ या पद्धतीने येथे कट करून घेणार आहोत. आता याच रीतीने आपल्याला सर्व कारली येथे कट करून घ्यायची आहेत. कारली ही प्रथम धुवून घेतल्यामुळं नंतर आपल्याला धुण्याची गरज पडत नाही, म्हणून येथे कारली कट करण्यापूर्वी धुवून घ्या असं सांगितलेलं आहे. आता एक चमचा घ्यायचा आणि त्या चमच्याच्या साहाय्याने कारल्याच्या आतमधलं सर्व बी आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे. जर बी तुम्हाला आवडत असेल, काढायचं नसेल तर नाही काढलं तरी चालेल, परंतु या पद्धतीने बी काढल्यामुळं कारल्यामध्ये भरपूर असा मसाला बसतो आणि शिवाय याची चव अजूनच अप्रतिम अशी येते. तर या पद्धतीने सर्व कारल्यामधलं आपल्याला बी काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामधली पुढची स्टेप आपल्याला करायची आहे. तर या रीतीने येथे माझे सर्व कारल्यामधलं बी काढून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता की भरपूर असं बी आपलं कारल्यामधून बाहेर निघलेलं आहे. तर हे सर्व बी आपल्याला बाहेर ठेवायचं आहे. त्यानंतर येथे 1.5 चमचा मीठ मी काढून घेतलं, अर्धा चमचा हळद यामध्ये मिक्स केली. आता हे कट करून घेतलेल्या सगळ्या कारल्यामध्ये आपल्याला हे हळद मीठ छान असं रगडून भरून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं मीठ तुम्ही याला लावून घेऊ शकता. 1 चिमूट किंवा 2 चिमूट मीठ यामध्ये घालून घ्यायचं. तर हे पहा, या पद्धतीने सर्व कारल्याला आपल्याला हळद मीठ लावून घ्यायचं. त्यानंतर एका मिक्सरच्या मोठ्या डब्यामध्ये ठेवून दिलं. आता याला झाकण लावून कमीत कमी आपल्याला 2 ते 2.5 तास असं ठेवून द्यायचं. 2.5 तासानंतर येथे मी पुढची तयारी करून घेतली. वाटणासाठी येथे शेंगदाणे 1 वाटी भाजून घेतलेले आहेत. 10 ते 15 लसूण पाकळ्या निवडून घेतलेल्या आहेत.
एक वाटी सुक्या खोबऱ्याचे काप येथे आपण करून घेतले आणि ते भाजून घेतलेले आहे. तर या पद्धतीने वाटण काढून घेतलेलं आहे. तर यानंतर आता एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये थंड झालेले सर्व वाटण आपल्याला घालून घ्यायचं. तुमच्याकडे जर अख्खे धने असतील तर या स्टेपला तुम्ही अख्खे धने सुद्धा भाजून या वाटणामध्ये घालू शकता. मिक्सरमधून छान असं एक फिरकी मारून या पद्धतीने आपण जाडसर असं वाटण येथे करून घेतलेलं आहे. आता हे एका प्लेटीमध्ये काढून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये आपल्या आवडीनुसार आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर एक चमचा मिरची पावडर घरी केलेली यामध्ये घालून घेतली. अर्धा चमचा येथे मी सुहाना मसाला घालून घेतला. त्यानंतर चवीनुसार मीठ येथे आपल्याला घालून घ्यायचं आहे. 2 चमचे येथे मी घरी केलेली धना पावडर घालून घेत आहे. तुमच्याकडे जर विकतची धना पावडर असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता. आता सर्व मसाले आपल्याला चमच्याच्या साहाय्याने सर्वप्रथमतः कोरडे छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आतापर्यंत आपण कारल्यासाठीचा सर्व मसाला पाहिला. आता कारलं हे पहा या पद्धतीने आपल्याला पिळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये जे मिठाचं पाणी तयार झालेलं असतं ते निघून जातं आणि त्याचबरोबर या कारल्याचा कडवटपणा सुद्धा कमी होतो. तर हे पहा या पद्धतीने येथे आपलं कारलं छान असं पिळून झालेलं आहे. याच पद्धतीने सर्व कारले आपल्याला येथे पिळून घ्यायचे आहेत आणि त्यामधलं सर्व पाणी काढून कारले अगदी आपल्याला कोरडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता की डब्यामध्ये छान असं पाणी येथे जमा होत आहे. अगदी कारलं न उकडता सुद्धा तुम्ही या पद्धतीने कारल्याचा कडवटपणा कमी करू शकता आणि त्यामुळं कारलं अजिबात कडू लागत नाही. तर एवढं पाणी आपल्याला निघलं आहे, एका वाटीमध्ये टाकून पाहूया. तर हे पहा एक वाटी पाणी येथे आपण कारल्यामधून कमी करून घेतलेलं आहे. आता हे बाजूला करूया. त्यानंतर आता पाण्याचा एक शिपका मारून आपल्याला सर्व मसाला येथे छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. तर हाताने हा सर्व मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, त्यामुळं कारल्यामध्ये छान असा भरला जातो. तर हे पहा कारल्यामध्ये जेवढा बसेल तेवढा मसाला आपल्याला यामध्ये दाबून घालायचा आहे आणि त्यानंतर या पद्धतीने कारलं येथे आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. तर बाकीचे सर्व कारले आपल्याला याच पद्धतीने भरून घ्यायचे आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे. यानुसार जर तुम्ही कारलं केलं तर ते कधीही कडवटपणा देणार नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी केली जाते आणि चवीला म्हणाल तर एकच नंबर लागते. तर येथे आपली सर्व कारली छान अशी भरून झालेली आहेत. आता आपल्याला हे छान असे शिजवून घ्यायचे आहेत. जर तुम्ही रेसिपी या पद्धतीने केली तर कधीही न खाणारे सुद्धा कारलं खायला बसतील एवढं नक्की. तर आता गॅसवर एक कढई ठेवली, 2 पळ्या तेल घातलं, 1 चमचा जिरे यामध्ये घालून घेतले. सर्व फोडणी छान अशी तयार झाल्यानंतर अर्धा चमचा येथे आपण हळद घातली आणि त्यानंतर भरून घेतलेली कारले आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर सर्वप्रथमतः आपल्याला कारलं अर्धा मिनिटानंतर येथे पलटी मारून घ्यायची. तुम्ही पाहू शकता की कारल्याचा मसाला अजिबात मोकळा होत नाही किंवा कढईमध्ये पडला जात नाही. तर हे पहा, या पद्धतीने आपल्याला कारलं 1 ते 2 मिनिटं छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यामुळे कारल्याच्या भाजीला छान अशी चव येते. छान असं कारलं पलटी करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालून छान असं शिजून घ्यायचं आहे. तर 10 ते 12 मिनिटं आपल्याला हे शिजून घ्यायचं. तर कारल्याला पुन्हा एकदा पलटी मारून मसाला भरलेली बाजू आपण वरती करून घेतली. तर तुम्ही पाहू शकता कढईमध्ये अजिबात मसाला सांडलेला नाही. आता यामध्ये 2 वाट्या पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस मोठा करून एक उकळी काढायची आणि मंद गॅसवर 10 ते 12 मिनिटं सांगितल्याप्रमाणे छान असं कारलं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. मधून एकदा याची वाफ काढून पाहायची की पाणी किती राहिलेलं आहे. जर पाण्याची गरज पडली तर पुन्हा एकदा घालून घ्यायचं. या पद्धतीने झटपट असं आपलं भरलेलं karlrecipe तयार झालेली आहे. तर ही karlrecipe भाकरी चपातीबरोबर तुम्ही अगदी गरमागरम असं सर्व करू शकता. अजिबात कडवटपणा याला आलेला नाही आणि छान असं शिजले गेलेलं आहे. तर कारलं वाढण्यापूर्वी एकदा कसं शिजलं आहे ते हमखास चेक करून पाहावे. तर या पद्धतीने ही रेसिपी नक्की करून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा, ज्याद्वारे माझे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.